नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्वजण? तर स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ना आज व्हिडिओला ना खूप उशिरा सुरुवात केलेली आहे. आत्ता वाजलेले आहेत साडेपाच. तर त्याचं कारण मी पुढं सांगतेच तुम्हाला. तर साडेपाच वाजलेले आहेत, दिवाबत्तीचा वेळ झाला होता म्हणून झाडू मारून घेत होते मी. कारण कसं झालेलं आहे ना, दिव दररोज मी झाडू आधीच मारते पाचला आणि मग तिला आणायला जात असते, पण आज तसं नाही झालं, कारण झोपलेच होते मी. तिला घेऊन आल्यानंतर आता दिवाबत्तीची वेळ झाली, पण दिवा वगैरे लावायचा होता मला, म्हणून म्हणलं की आधी घर स्वच्छ झाडून घेते. घरात तर सगळीकडे पसाराच पडलेला आहे, कारण घरात जेव्हा दुसरं कोणी नसतं करायला, आपणच असतो, तेव्हा कधी तर असं होतं ना की काहीच करावंशी वाटत नाही, आजारी पडतो आपण, तेव्हा असंच सगळं सोडून द्यावंसं वाटतं, झोपावंसं वाटतं. तसंच आज माझ्या बाबतीतसुद्धा झालं होतं, कारण ना तब्येतच ठीक नव्हती आणि मी ना काहीच काम न करता सगळं तसंच टाकून घर सगळीकडं पसारा पसारा तसंच झोपले होते. कारण जेव्हा मग शरीरच साथ देत नसेल तेव्हा काहीच कर करू शकत नसेल तर काहीच हरकत नाही असं करायला की झोपून द्यायला. शेवटी आपलं पण शरीर आहे, थकतो आपण, पण झोपणं गरजेचं आहे, आराम गरजेचा आहे. तर माझंसुद्धा तसंच काहीसं झालं होतं. सगळीकडे कपडे पसारा पडला होता आणि ते कपडे ना धुतलेले आहेत, त्याच्यामुळं ना खुर्चीवर आणून टाकले होते, काही बेडवर टाकले होते. तर ते मी आता मी आवरून घेईन. तिला शाळेतून आणताना ना भाजीवाला होता तिथं, तिच्यापाशी चांगल्या फ्रेश भाज्या होत्या, मेथी, कोथिंबीर, पालक वगैरे सगळं घेऊन आले होते मी. तर मी झाड वगैरे स्वच्छ मारून घेतला, भाज्या काढून ठेवल्या. आणि आज गुरुवार होता तर माझी देवपूजासुद्धा झालेली नाही. तर तब्येत ठीक नसल्यामुळे मी सकाळपासून काहीच केलेलं नव्हतं, फक्त तिच्यापुरत्या दोन तीन चपात्या केल्या होत्या आणि तिला शाळेत सोडायला गेले होते मी. तसं तर ना आज पालकसभासुद्धा होती शाळेत, तर ती पालकसभासुद्धा मला मला जावं लागलं त्या पालकसभेलासुद्धा, कारण ना आजारी असतानासुद्धा मला तिथं बसावं लागलं, कारण मिस्टरांना सुट्टीच नव्हती त्याच्यामुळं, आणि ते सुट्टी पण नव्हते घेऊ शकत अचानक असं, म्हणून मग थोडंसं मीच ॲडजस्ट केलं, थोडंसं बसले तिथं. मग मॅडमांना सांगून थोड्या वेळच आले घरी. तरी पण मला घरी येता येता दोन वाजलेल्या, बाराला तिला शाळेत सोडायला गेलेली मी दोन वाजता आले. थोडंसं आले, पाणी पिले जरासं, आणि जे झोपले होते ते तिला शाळेत जायच्या आणायला म्हणजे पाचलाच उठले. तर मग मी तिला आणून मग आता झाडू वगैरे काढून घेतलेला आहे. आज गुरुवार असूनसुद्धा माझी देवपूजा झालेले नाही आहे. असो कधी तर असं होतं, जेव्हा आपण आजारी असतो तेव्हा देव काही म्हणत नाही की तू आजारी असताना पण माझं करत बस, पण ठीक आहे, चालायचं. तर आता ना संध्याकाळचं दिवाबत्ती केलेलं आहे.
तर आज वाचन मंत्र स्तोत्र काही नाही असो. मग ही भांडी वगैरे सुद्धा रात्रीच घासलेली होती, तशीच जाळीत होती. आता जाळीतनं काढलेत आहे. आता वरती मी मांडीला लावून घेते सर्व भांडी. आणि चहा गेला होता, त्याचं फक्त पातेलं घासायचं राहिलेलं होतं. आणि चहा वगैरे झाल्यानंतर ना गौरी मस्त तिचा तिचा अभ्यास करत होती. ती अभ्यास करत होती, म्हणत होती माझं अक्षर वगैरे. आणि ना मी ज्या भाज्या आणल्या होत्या ना तर त्या पालेभाज्या एकदम छान होत्या, फ्रेश होत्या. मग ज जेव्हा आपण पालेभाज्या आणतो ना तेव्हाच निवडून वगैरे स्वच्छ ठेवते, नाही तर परत असंच ठेवलं ना निवडण्याची हालतमध्ये राहतच नाही आहे, त्या सगळ्या सडून जातात. तर आजच्या भाज्या वगैरे सर्व छान होत्या. शेपू होती, मेथी होती, पालक होती, कोथिंबीर होती, ह्या सर्व भाज्या आणल्या होत्या मी. आणि आता सर्व निवडून ठेवते. आज काय जास्तीचं मी स्वयंपाक बनवणार नाही आहे, फक्त खिचडी टाकणार आहे. म्हणून म्हटलं की आता इथं भाज्या पण निवडत बसायला खूप वेळ होता लागणार होता. आणि ती अभ्यास पण करत होती, तिचा अभ्यास घेत घेत माझ्या भाज्या पण निवडून हो होणार होत्या, म्हणून मी तिथंच बसले. त्याच्याजवळ एक मोठा असा खाली कपडा हातरला आहे. कपडा म्हणजे माझा तो टॉपच आहे जे की मी घालत नाही, असं भाज्या वगैरे ठेवायला छान वापर करते मी त्याचा. तर कोथिंबीरची जुडी खूपच मोठी होती आणि ती दहा रुपयाला भेटली मला. आणि त्याचं ते माती वगैरे त्याला जास्त होती म्हणून मी त्यांच्या त्या दादांकडूनच कट करून आणली होती, बाकीचे नव्हती कट करून आणली. तशीच भाजी वगैरे स्वच्छ निवडून सगळ्या भाज्या ठेवायच्या होत्या मला आता. तर हे बघा कोथिंबीरची जुडी मी कट करून आणली होती, कारण त्याच्या मुळ्यांना खूप माती होती म्हणून सगळ्या भाजीत माती होईल म्हणून ती जुडी मी कट करून तेवढी आणली होती. बाकीच्या मेथी, शेपू, पालक तर एवढं स्वच्छ होते, तसं काय नव्हतं. आणि आणल्या आणल्या सगळ्या भाज्या झटकून घ्यायचे, त्याच्यावर जे काही आळी काहीतरी किडा वगैरे असेल ना ते तर निघून जातो. तर हे बघा सर्व भाज्या मी छान अशा स्वच्छ निवडल्या होत्या आणि भाज्यासुद्धा खूप छान फ्रेश होत्या, काही किडकी वगैरे नव्हते, पानं स्वच्छ होती, पालकसुद्धा स्वच्छ होती छान. आणि एक एकच जुडी आणली होती मी, कारण जास्त आणलं ना तर नको वाटतं ते निवडायला पण होत जास्त होतं आणि बास होतं तिघांसाठी एवढं, म्हणून एक एकच जुडी आणली होती. मेथीसुद्धा लगे हात निवडून घेतलेले आहे मी आणि छान अशा फ्रेश भाज्या भेटल्या आणि एवढा सगळा कचरा निघाला होता. तर ते सगळं मी आवरलं आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी सुरू केली. स्वयंपाक म्हणजे काय, मी फक्त आज खिचडीच बनव बनवणार होते, पण खिचडी टाकण्यासाठी जास्त भाज्या नव्हत्या, वाटाणा फ्लावर वगैरे नव्हता, तर ते असेल तर छान लागतं. फक्त शिमला मिरची, बटाटा, टोमॅटो एवढंच टाकलेलं आहे. तर एक कांदा चिरून घेतलेला आहे, हिरवी मिरची, आलं, लसूण हे असं थोडंसं हा प्लेटमध्ये एका ठेचून घेतलेलं आहे आणि भरपूर सारी कोथिंबीर, कढीपत्ता मस्त असं कुकरमध्ये आता फोडणी देत आहे मी जी. आणि ती काय तर मला अभ्यास दाखवायला आली तोपर्यंत कुकर माझा जास्त गरम झाला म्हणून ते लाल लाल झालेलं आहे तेल टाकलेलं. छान अशी जिरी मोहरीची फोडणी दिली, कांदा टाकला, कांदा छान लाल परतून घेतला मी. जे की आपण ठेचलेलं लसूण मिरची ते सुद्धा मी टाकून घेतलं. ते छान असं परतून घेतल्यानंतर तर तिचा अभ्यास घेत घेत मी इकडं स्वयंपाक पण बनवत होते. तर माझा कांदा थोडासा इथं करपलेला आहे, असो चालायचं. नंतर धुवून घेतलेल्या भाज्या टाकून घेतल्या. भाज्या थोड्याशा मीठ टाकून फ्राय केलेल्या आहे त्या मिरचीमध्ये वगैरे. भाज्या थोड्याशा फ्राय झाल्या की धुवून घेतलेले मी तांदूळसुद्धा टाकलेले आहेत. मी इंद्रायणी तांदूळ घेतलेले आहेत आज. तर तांदूळ स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये टाकले आणि ना ह्याच्यामध्ये खडे मसाल्याचा वापर मी नाही केलेला आहे. कुठले मसाले जास्तीचे टाकलेले नाही आहेत, फक्त धना पावडर, हळद एवढंच टाकलेलं आहे मी.
आलं.
कारण लसूण, हिरवी मिरची ते वाटण केलं होतं ना, ते असलं ना तर इतर कुठला जास्तीचा मसाला नाही वापरला तरीसुद्धा चालतो. म्हणून मी हळद आणि धना पावडर एवढंच टाकलेलं आहे. आणि तिखट म्हणचाल तर मिरची टाकलेलीच होती, मग गौरी पण खाणार होती म्हणून जास्तीचं मी लाल तिखट नाही टाकलेलं. तर साधा सिंपल मी असा खिचडी भात केलेला आहे. तर असो, मी याच्या पुढचा व्हिडिओ काही नाही शूट केलेला. तर असा होता आजचा छोटासा व्हिडिओ, साधा सिंपल. तुम्हाला कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला तेवढं विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय आणि गुड नाईट.